आज आषाढी एकादशीचा दिवस. दोन्ही हात सावकाश तुमचे सहस्त्र हात चक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे आपण परमतत्वाशी एकरूप होत आहोत. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास. आज्ञाचक्रामधनं विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. विठोबा रखुमाईंचे ध्यान आपण करणार आहोत. कल्पना करायची प्रत्येक श्वास पांडुरंगांसाठी, रखुमाईंसाठी. डोकं टेकून मनापासून नमस्कार करा विठोबा रखुमाईंना. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. बहा महायोगाचे अधिष्ठान असणारी भीमा नदी, तिच्या तीरावर ज्याला पंढरपूर क्षेत्र म्हणतात, अशा क्षेत्री आईवडिलांची मनोभावे सेवा करणाऱ्या पुंडलिकाला वरदान देण्यासाठी अनेक श्रेष्ठ मुनींसह येऊन राहणाऱ्या आनंदाचा कंद अशा परब्रह्मरूपी पांडुरंगाला मी मनापासून नमस्कार करतो. खूप आभार प्रत्येक क्षणाला पांडुरंगांचे. खोल श्वास घ्या. पांडुरंगांचं या ब्रह्ममुहूर्तावर आपण ध्यान करत आहोत. श्वास घेऊन श्वास सोडताना पांडुरंग म्हणा. पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग.
प्रत्येक ग्रंथीला, प्रत्येक न्यूरॉनला आपण ऊर्जा देत आहोत. बघा, प्रत्येक कणाकणामध्ये पांडुरंग आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्स्त्यात पादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. बघा, आज्ञाचक्र विद्युल्लते सम अतिशय शोभिवंत असे वस्त्रे नेसणाऱ्या, निळ्या रंगाच्या मेघाप्रमाणे शोभणाऱ्या अंगकांतीच्या, लक्ष्मीचे निवासस्थान असणाऱ्या परम सुंदर चितप्रकाशी सर्वश्रेष्ठ तसेच भक्तांना दर्शन देण्यासाठी विटेवर समचरण देऊन आभा आहे अशा परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमस्कार करते. खूप आभार पांडुरंगांचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र. बघा, आपला हा पवित्र आत्मा, त्याद्वारे आपण पांडुरंगांशी एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. प्रत्येक कणामध्ये पांडुरंग वसलेले आहेत. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ सगळ्यामध्ये पांडुरंग, पांडुरंग. खूप आभार मानायचे पांडुरंगांचे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
खूप आभार आपल्या सक्षम आज्ञाचक्राचे, चांगल्या विचारांचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितंबं कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ते धृतो नाभिकोशः परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंग आपल्या भक्तांना दर्शवतात की मला शरण येणाऱ्या भाविकांना भवसागर किती खोल आहे, तर कमरे एवढाच आहे असे आपल्या भक्तांना दाखविण्याकरता ज्याने कमरेवर हात ठेवले आहेत आणि ब्रह्मदेवाला राहण्यासाठी ज्याने नाभिकोश धारण केलेला आहे, अशा परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमस्कार करते. माझ्या ध्याना मनात सगळीकडे पांडुरंग. वायू तत्वाशी संबंधित माझी श्रवणशक्ती, सक्षम श्रवणशक्तीचे खूप आभार. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, ध्यानाद्वारे मी पांडुरंगांशी एकरूप होत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला माझ्या सक्षम श्रवण शक्तीचे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना पांडुरंगांचे ध्यान करा. पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाचे. बघा, प्रत्येक क्षण खूप महत्वाचा. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा.
स्फुरत्कौस्तुभभाललङ्कृतं कंठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शांतमेद्यं वरं लोकपालं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. बघा, ज्यांनी गळ्यामध्ये दैदित्यमान कौस्तुभमणी धारण केल्याने अतिशय शोभायमान दिसणाऱ्या, ज्यांच्या बाहूंवर बाजूबंद केयूर शोभत आहे आणि ज्याच्या हृदयामध्ये लक्ष्मी निवास करते, तसेच जो श्रेष्ठ आहे व लोकांचा पालन करता आहे, अशा परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमस्कार करते, नमस्कार करतो. बघा, या पवित्र देहाशी संबंधित असलेले पांडुरंग तत्व, त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. प्रत्येक क्षणाला या मनुष्य देहाचे खूप आभार. या पवित्र देहाद्वारे आपण पांडुरंगांशी एकरूप होत आहोत. एकही क्षण वाया न घालवता या पवित्र देहाला आपण सार्थक करत आहोत. आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे आपण पांडुरंगांचे भजन करत आहोत. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना पांडुरंगांचे नामस्मरण करा. पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम विशुद्ध चक्राचे.
माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली, या सातही चक्रांवर पांडुरंगांचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. सातही सक्षम चक्रांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार म्हणा. काया वाचा मनाने आपण पांडुरंगांशी एकरूप झालेलो आहोत. खूप आभार आपल्या सक्षम प्रत्येक चक्राचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शरच्चंद्रबिंबाननं चारुहासं लसत्कुंडलं क्रांतगंडस्थलांगं जपारागबिंबाधरं कंजनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. शरद ऋतूमध्ये कोजागिरीला चंद्राचे पूर्ण बिंब जसे मोहक दिसते तसे अत्यंत रमणीय असे मुखचंद्र असलेल्या आणि ज्याच्या मुखावर सदा सुहास्य विलसत आहे, कानात शोभणाऱ्या कुंडलांची कांती ज्याच्या गालावर झळाळते आहे आणि ज्याचे ओठ जास्वंदीच्या फुलाप्रमाणे आरक्त रंगाचे आहेत, तसेच ज्याचे नेत्र अमृतरूपी कमलनयन आहेत, अशा परब्रह्मरूपी पांडुरंगाला मी नमस्कार करते, नमस्कार करतो. अंतरंगामध्ये विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांविषयी फक्त चांगलेच भाव आपल्या मनामध्ये येत आहे. प्रत्येकामध्ये पांडुरंग तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
सक्षम अंतरंगाद्वारे, वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे खूप आभार. प्रत्येक थेंबामध्ये पांडुरंगाला बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना पांडुरंगांचे ध्यान करा. पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. हृदयस्थ स्थानी पांडुरंगांना बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक श्वासाचे. बघा, प्रत्येक श्वासामध्ये पांडुरंग. खूप आभार प्राणवायूचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. लख्ख पिवळा प्रकाश आपल्या मणिपूर चक्रावर पडलेला आहे. विठोबा रखुमाईंना मणिपूर चक्रावर बघण्याचा प्रयत्न करता करा. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांचे खूप आभार. अग्नितत्वाद्वारे आपल्या शरीराचे पोषण होत आहे. आपण आपल्या अग्नितत्वाची खूप काळजी घेत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे प्रत्येक क्षणाला. मणिपूर चक्र पांडुरंगांचे निवासस्थान, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. किरीटोज्ज्वलत्सर्वदीकप्रान्तभागं सुरेरचिर्तं दिव्यरत्नैर्नगज्ञं त्रिभंगाकृतिं बहिर्माल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं. ज्याच्या मस्तकावरील मुकुटाच्या कांतीने सर्व दिशा उजळून निघाल्या आहेत, लख्ख असा पिवळा प्रकाश आपल्या मणिपूर चक्रावर पडलेला आहे. सर्व देवता ज्याची दिव्य व अनमोल रत्ने अर्पण करून पूजा करतात आणि ज्याने गुडघ्यावर रांगणाऱ्या त्रिभंगाकृती बालकृष्णाचे रूप घेतले आहे, तसेच ज्याच्या गळ्यात वनमाला आहे, मस्तकावर मोर पिसांचा तुरा शोभितो आहे, अशा परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमस्कार करते. <clears throat> खूप आभार मानायचे अन्नमय कोशामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, प्रत्येक सूक्ष्म अवयवावर पांडुरंग बघण्याचा प्रयत्न करा. खऱ्या अर्थाने उपवास त्या पांडुरंगांचे स्मरण करत त्याद्वारे आपल्या अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत, पांडुरंगांशी एकरूप होत आहोत. खूप आभार आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे, सूर्यग्रहाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवामृन्दकानन्दनन्दं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
सर्व विश्वाला व्यापून राहणाऱ्या, दिव्य वेणुनाद करत फिरणाऱ्या, ज्याचा कोणालाही अंत नाही व सहज लीलेने गोपवेश धारण करणाऱ्या, गायीच्या कळपाचा आनंद घे देणाऱ्या, अतिशय गोड मधुर हास्यमुद्रा आहे ज्याची, अशा परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमस्कार करते. प्रत्येक क्षणाला पांडुरंगांचे खूप आभार. जलतत्व आपल्या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, कल शरयू, कालिंद्री, नर्मदा, चंद्रभागा, इंद्रायणी. बघा पवित्र नद्या ज्या साक्षीदार आहेत पवित्र संतांच्या भूमीच्या. ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराया. बघा आपले पवित्र स्थान असलेल्या देहू आळंदी, पंढरपूर इत्यादी पवित्र देवांची स्थाने जी वसलेली आहे पवित्र नद्यांच्या काठी, जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, मनापासनं पवित्र नद्यांना नमस्कार. त्या जलतत्वाचा आणि आपल्या शरीरातल्या जलतत्वाचा जवळचा संबंध, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. पवित्र नद्यांमध्ये जाऊन जेव्हा आपण स्नान करतो त्याद्वारे होते. या पवित्र मनुष्य योनीमध्ये आपल्याकडनं कळत न कळत ज्या काही चुका झाल्या आहेत त्याचे निर्मूलन होण्याची शक्ती ह्या पवित्र नद्यांमध्ये आहे. म्हणून प्रत्येक पवित्र नद्यांचे खूप आभार. सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. पांडुरंग नामाद्वारे पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. शरीरामध्ये जलस्वरूपात प्रत्येक थेंबात पांडुरंगांचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे. विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. अजं रुक्मिणी प्राण संजीवनं तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रसन्नातिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं भजे पांडुरंगं. ज्याला जन्म नाही म्हणजे जो आजन्म आहे असा रुक्मिणी मातेचा प्राणाधार असलेल्या भक्तांचा परम विश्रामधाम असलेला शुद्ध कैवल्य तसेच जागृती, स्वप्न, सुषुप्ती अशा तीन अवस्थांच्या पलीकडे असलेल्या निरंतर प्रसन्न असलेल्या शरणागतांचे दुःख हरण करणाऱ्या व देवांचाही देव असलेल्या अशा पांडुरंगास मी नमस्कार करते. प्रत्येक क्षणाला पांडुरंगांचे खूप आभार.
पृथ्वी तत्वाशी संबंधित मूलाधार चक्र, पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे ह्या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र देह मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित, सुखी आणि समाधानी आहोत. एकही क्षण वाया न घालवता पांडुरंग तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या पवित्र देहाचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या पवित्र धरणी मातेचे, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. मूळ आधार असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीरामध्ये घन स्वरूपात असलेला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला सक्षम मूलाधार चक्राचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला, या पवित्र मनुष्य देहाला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. श्रीमद शंकराचार्य विरचित पांडुरंग अष्टकाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अत्यंत पुण्यदायक असे हे पांडुरंग अष्टक स्तोत्र जो कोणी भक्त एकाग्र चित्ताने प्रेमाने नित्य पठन करतो तो अंतकाळी भवसागर सहजगत्या तरून जातो आणि त्याला परब्रह्मरूपी श्रीहरी पांडुरंगाच्या शाश्वत स्वरूपाची प्राप्ती होते.
सार्थ पांडुरंगाष्टकम. खूप आभार या पांडुरंगाष्टकाचे.